सध्या महागाईच्या काळात सोने शंभरीच्या उंबरठ्यावर असतानाच कोपरखैरणे पोलिसांनी नागरिकांना एक सुखद धक्का दिलाय. कोपरखैरणे पोलिसांनी आपल्या हद्दीतून हरवलेले तसेच चोरीला गेलेले तब्बल तीस लाखांचे दागिने शोधून मूळ मालकांना परत केले आहेत. कोपरखैरणे परिसरातून गेल्या दहा वर्षात हरवलेल्या तसेच चोरीला गेलेल्या दागिन्यांचा मुद्देमाल नऊ तक्रारदारांना परत दिला आहे.
अ, आज कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण नऊ तक्रारदार यांना आपण त्यांची चोरी गेलेली सोने आणि चांदीचे दागिने असे एकूण पंचवीस ते तीस लाखांची आपण प्रॉपर्टी त्यांना आज परत केलेली आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सर तसेच पोलीस उपायुक्त झोन वन सर आणि पोलीस निरीक्षक पाटील यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी काम केलेलं आहे. यामध्ये आपण आत्तापर्यंत जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यामधले बरेचसे तक्रारदार किंवा फिर्यादी यांना आपण बोलून त्यांची ही प्रॉपर्टी त्यांना परत करण्याची मोहीम आ- आखलेली आहे आणि त्यापैकी आपण आज नऊ लोकांना ही सोने आणि चांदीचे दागिने त्यांना परत दिलेले आहेत.
इतक्या वर्षांनंतर आपले दागिने परत मिळाले यावर विश्वास बसत नाही. नागरिकांनी कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानत आपला आनंद व्यक्त केलाय.
माझं ॲक्च्युली दागिने गेलेले दोन हजार पंधराला चोरीला आणि अनएक्सपेक्टली मला म्हटलं नव्हतं की मला भेटेल, पण त्यांचा मला कॉल आला की तुमचं सोनं रिसीव्ह, म्हणजे तुम्ही रिसीव्ह करायला या, तुमचं सोनं तुम्हाला दिलं जात आहे म्हणून. आणि अ, काही जास्त प्रोसेसिंग पण नाही झाली आणि खूप इझिली मला माझं सोनं भेटलं. खरंच thank you Koparkhairane police station आणि त्यांचे स्टाफ पूर्ण अ, की माझं मला सोनं भेटण्यात अ, मदत केल्याबद्दल. माझं अ, बरोबर एक तोळ्याचं होतं आणि तेवढंच मला भेटलं.
तसेच कोपरखैरणे पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे नागरिकांकडून सर्वत्र कौतुक होत आहे.